शिरूर तालुका हा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या नेहमी पाठीशी उभा राहत असल्याचे प्रतिपादन आमदार बाबूराव पाचरणे यांनी केलंय. शिरूरचे पोलीस निरीक्षक दयानंद गावडे यांची पुणे येथे झालेली बदली आणि नव्याने आलेल्या पोलीस निरीक्षक राजेंद्र कुंटे यांच्या स्वागत कार्यक्रमात आमदार पाचरणे बोलत होते. शिरूर तालुका हा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या नेहमी पाठीशी उभा राहत असल्याचे प्रतिपादन शिरूर हवेलीचे आमदार बाबूराव पाचरणे यांनी केलंय. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दयानंद गावडे यांच्या निरोप समारंभावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. पाचरणे पुढे बोलताना म्हणाले की शासन आणि प्रशासन ही एकाच रथाची चाकं असून हे दोन्ही चाकं सुरळीत चालण्यासाठी समन्वयाची नेहमी गरज असते. शिरूर तालुक्यात येणाऱ्या अधिकाऱ्यांवर दबाव वा हस्तक्षेप होत नसल्याने अधिकारी देखील तितक्याच क्षमतेने काम करत असून सर्वसामान्य जनताही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. यावेळी बोलताना पोलिसांच्या कामकाजात अद्याप कधीच हस्तक्षेप केला नसल्याचे पाचरणे यांनी आवर्जून नमूद केले. शिरूरकरांनी केलेल्या सत्काराला उत्तर देताना दयानंद गावडे हे म्हणाले की शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत ढासळलेली कायद्याची घडी पूर्ववत करण्यासाठी प्रारंभी नेमकी सुरुवात कोठून करावी हेच समजत नव्हते. तेव्हा प्रत्येक गोष्टीचा बारकाईने अभ्यास करत गुन्हेगारांची कुंडली तयार केली. त्यावर फास्ट पोलिसिंग राबवत गुन्हेगारांवर एक प्रकारे जरब निर्माण केली. त्याचप्रमाणे जनतेत पोलिसांची प्रतिमा स्वच्छ करण्याचे प्रथम काम करून विश्वास निर्माण केला. प्रारंभी प्रतिबंधात्मक कारवाया जास्त केल्या. सन दोन हजार पंधरा मध्ये पाच दरोडे हे त्यांची संख्या कमी करत सन दोन हजार सोळा मध्ये एकही दरोड्याची नोंद नाही. जबरी चोरीची पंधरावरून तीन अशी संख्या कमी केली. सत्तावीस घरफोड्यांवरून सहा घरफोड्यांची नोंद दोन हजार सोळा या वर्षात झाली. गुन्ह्यात चोरी गेलेली रक्कम कधीही परत मिळत नाही, परंतु येथील चोरी गेलेल्या सोळा लाख रकमेपैकी तीस टक्के रक्कम त्या मालकाला परत करण्यात आल्याचे सांगून त्या गुन्ह्यातील आरोपींमुळे दहा मोठे गुन्हे उघडकीस आल्याचे देखील त्यांनी आवर्जून नमूद केलंय. मल्लाव खून प्रकरणाविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की त्या प्रकरणात नव्याण्णव टक्के चूक पोलिसांची नव्हतीच, परंतु त्यावेळी येथील अनुभव नसल्याने या घटनेचा खेद वाटतो असंही यावेळी स्पष्ट करत जनतेनं दिलेली साथ लाख मोलाची असल्याचं ते म्हणालेत. शिरूरकरांविषयी भरभरून बोलताना आतापर्यंतच्या आयुष्यात सर्वात चांगले नागरिक पत्रकार या ठिकाणी लाभले असून शिरूरकरांना कधीच विसरणार नसल्याचं सांगत पोलीस खात्याविषयी आत्मीयता निर्माण केल्यानेच गावगावचे सर्वसामान्य नागरिक शिरूर पोलीस स्टेशनला भेट द्यायला यायचे. नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक राजेंद्र कुंटे यांनी सर्वांना विश्वासात घेऊन काम करण्याची ग्वाही उपस्थितांना दिली. शिरूरचे तहसीलदार राजेंद्र पोळ यांनी देखील वर्गमित्राविषयी भावना व्यक्त केल्यात.
या प्रसंगी शिवसेनेचे पोपट शेलार, संजय देशमुख, बानूराव पाचंगे, नगराध्यक्षा वैशाली वाखारे, माजी नगराध्यक्षा मनीषा गावडे, माजी आमदार पोपटराव गावडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक भीमगोंडा पाटील, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, महिला दक्षता समितीच्या शोभना पाचंगे, राणीताई चोरे, सर्व पोलीस कर्मचारी आणि तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश क्षीरसागर यांनी केले, तर सूत्रसंचलन रावसाहेब चक्रे यांनी केले आणि आभार सोमनाथ वाघमोडे यांनी मानलेत. अरुण कुमार मोटे सह राजेश खराडे, सी चोवीस तास, शिरूर.